देशात मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाने आज अकरा राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलाय. उत्तराखंडमध्ये गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे केदारनाथ आणि बद्रीनाथ महामार्गासह एकशे पंधराहून अधिक रस्ते बंद आहेत. भूस्खलनामुळे अनेक रस्ते बंद झाले तर काही वाहून गेले आहेत. यानंतर चारधाम यात्रा थांबवण्यात आली. त्यामुळे सहा हजार भाविक हे ठिकठिकाणी अडकून पडले आहेत. हिमाचल प्रदेशातही मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे शहात्तर रस्ते बंद झाले आहेत. पश्चिम बंगालच्या हिमालयाच्या पायथ्याशी पूरस्थिती निर्माण झाली आहे. रात्री एक ते सकाळी सात या सहा तासांमध्ये महाराष्ट्रातील मुंबईमध्ये तीनशे मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. त्यामुळे काही सखल भागात पाणी साचले होते. रेल्वे रुळांवर पाणी साचल्याने लोकल गाड्या या काही तास उशिराने धावत आहेत. त्याचबरोबर मुंबईतील सर्व बी एम सी, सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.